नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला मस्त असा भात बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा टोप ठेवलेला आहे गरम करायला. त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. आवडीप्रमाणे तेल टाकायचं. मी अर्धी पळी तेल टाकलेलं आहे आणि गरम होऊन देऊया. तेल चांगलं गरम झालेलं आहे. त्यात टाकायचं आपल्याला छोटा एक चमचा मोहरी, छोटा एक चमचा टाकायचं जिरं, एक टाकणार आहे तेजपत्ता, थोडासा टाकायचा कढीपत्ता, त्यात टाकणार आहे मी थोडीशी हिंग पावडर आणि मीडियम आकाराचे कांदा घेतलेला आहे. जास्त बारीक पण नाही आणि जास्त असा मोठा पण नाही, अशा पद्धतीत मी कापून घेतला. तर कांदा आपण चांगला भाजून घेऊया. कांदा बघा हलकासा भाजलेला आहे. त्यात टाकायची आपल्याला थोडीशी हळद. मस्त असं बघा मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये टाकणार आहे आलं, लसूण आणि हिरवी मिरची कुटून घेतलेली आहे. लसणाच्या सात पाकळ्या आहेत त्या आणि अर्धा इंच आलं आहे आणि दोन हिरव्या मिरच्या मी अशा कुटून घेतलेल्या आहेत, कमी तिखटवाल्या. तर तुमच्या तिखटाप्रमाणे घ्या. आता हे परतून घेते. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. त्यात टाकणार आहे एक मीडियम आकाराचं टोमॅटो. आता हे पण आपल्याला एक दोन मिनटं मीडियम गॅसवर परतून घ्यायचं आहे. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. गॅस करते आता बारीक. आपण ह्याच्यामध्ये साहित्य टाकून घेऊया. ह्यात टाकणार आहे एक मीडियम आकाराचा बटाटा, साल काढून छोटे छोटे तुकडे केलेले, छोटे मोठे आपल्या आवडीप्रमाणे करायचे. त्यात टाकणार आहे थोडीशी मटकी, मोड आलेली आपली मटकी आहे. मिक्स करून घेते. मस्त असे बघा मिक्स करून घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये तीन चमचे मुगाची डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. भिजत नाही घातलेली बरं का, फक्त धुवून घेतलेली आहे. हलवून घेते. मस्त असं बघा मी मिक्स करून सगळं घेतलेलं आहे साहित्य. त्यात टाकणार आहे तीन चमचे शेंगदाणे भाजलेले आहेत. कच्चे जरी टाकले ना तर कांदा भाजला का नाही की त्यात टाकले तरी तुम्ही चालेल. एक चमचा कांदा लसूण मसाला, कारण आपण साधीवाली मिरची टाकलेली आहे, तिखटवाली नाही आहे. चवीप्रमाणे टाकायचं मीठ. त्यात टाकणार आहे थोडीशी कोथिंबीर. गॅस बारीक मी केला होता पहिलाच. आणि ह्याला चांगलं मिक्स करून घेणार आहे. मसाले टाकल्यानंतर बघा मस्त असं मी परतून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल त्याच्यामध्ये एक चमचा गरम मसाला पावडर पण टाकू शकता, एक चमचा जिरे धने पावडर पण तुम्ही टाकू शकता. आणि जर खडा मसाला टाकायचा असेल ना तर तुम्ही मला कमेंट करा, मी सांगेन तुम्हाला कधी टाकायचा आणि कोणता कोणता टाकायचा. ह्या वाटीच्या प्रमाणे सपाट दोन वाट्या मी तांदूळ घेतले होते आणि स्वच्छ धुवून घेतलेले, भिजत वगैरे घातलेले नाहीत, साधे तांदूळ आहेत एकदम जुने. आता हे तांदूळ मी सगळे टाकून घेते. तांदूळ मी सगळे मी काढून घेतलेले आहेत बघा भांड्यामध्ये. मिक्स करायचं. गॅस केलेला आहे मीडियम. मसाले टाकताना जरा गॅस मी बारीक केला होता, कारण की काय होतं मग फास्ट असेल किंवा मीडियम असेल तर काय जळू नाही त्यातलं, म्हणून बारीक केला होता. आता मी मिक्स करून घेतलेला आहे बघा, गॅस केलेला आहे मी मीडियम. आता त्याच्यामध्ये आपण पाणी टाकून घ्यायचं. तर पाणी किती टाकायचं, तर ह्या वाटीच्या प्रमाणे सपाट वाट्या दोन होत्या ना, तर त्याच प्रमाणात पाणी टाकायचं. जर नवीन पा तांदूळ असेल ना तर पाणी कमी टाकायचं.
एक, दोन, तीन, चार, पाच वाट्या बघा मी पाणी टाकलेले आहे. नवीन तांदळाला पाणी कधी पण कमी लागतं. हे काय आहे माहिती आहे का, हे जर तुम्हाला जर कुकरला जरी करायचं असेल का नाही तरीसुद्धा मग थोडंसं पाणी कमीच टाकायचं. मी अजून एक वाटी पाणी टाकणार आहे बरं का, म्हणजे एका वाटीला मी तीन वाट्या असं पाणी टाकलेलं आहे. गॅस केलेला आहे. आता परत मी फास हे बघ सहा वाट्या बरोबर पाणी गेलेलं आहे गच्च भरून. आता ह्याला आपण चांगलं उकळून देऊया. मस्त बघा उकळलेलं आहे. एकदा मिक्स करायचं. ह्याच्यामध्ये बरं का तुम्ही एक वांग पण टाकू शकता बघा, छान लागतं. सगळ्यांच्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत, पण तुम्ही एकदा टाकून बघा, खूप चविष्ट लागतं. आता ह्यात काय करणार आहे माहिती आहे का, एक चमचा मी तूप टाकणार आहे. तुम्ही ताटात घेतलं का नाही गरम गरम खाताना तरी पण टाकलं तरी पण चालू शकते. आणि हीच रेसिपी तुम्ही मुगडाळ मुगडाळ टाकून नुसती बनवली तरी चालेल किंवा बटाटा टाकून जरी बनवली तरी चालेल. झाकण ठेवणार आहे. गॅस मिडियमच आहे एक पंधरा मिनिटासाठी. तुमचं जर भांडं पातळ असेल तर लक्ष द्यायचं, शिजलाय का बघायचं. पाण्याचं माप बरोबर आहे जुन्या तांदळाप्रमाणे. आपण बघूया आता भात शिजलाय का. गॅस बंद करते कारण मस्त असं झालेलं आहे बघा का, एकदम मौसूद असा शिजलेला आहे. पाणी टाकायची गरज पडलेली नाही आहे बघा, असं छान असं सुट्टा सुट्टा झालेला आहे एकदम. तेवढ्या साहित्यामध्ये जेवढं मी पाण्याचं प्रमाण सांगितलं ना त्याच्यात मस्त असं चवदार असा masale bhaat म्हणू शकता तुम्ही ह्याला. झटपट असा मी दाखवलेला आहे कमी साहित्यामध्ये. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.